Hello friends, good morning. कसे आहात सगळे? सीमाज लाईफमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि आज ना व्हिडिओ थोडासा ब्लर दिसतो, इकडे एक दोन शॉर्ट ब्लर आहेत, पुढे क्लिअर आहे व्हिडिओ, पण ठीक आहे, तुम्ही माझे सगळे व्ह्युअर्स समजू शकतात आणि ॲडजस्ट करणारेच आहेत, मला माहिती आहे. सो आता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आता इकडे ना तीन गॅसची जी शेगडी माझी, तर तिचा पुरेपूर वापर करून मी तिघं शेगड्यांवर अगदी एका बाजूला भात भाजी आणि एका बाजूला पोळ्या करणं माझं चाललेलं आहे. आणि आता स्वयंपाक वगैरे आज लवकर आटोपणार आहे, कारण यांना पण सुट्टी आहे आणि ते फक्त फोटोपूजनला वगैरे ऑफिसला जाणार आहेत आणि दुपारी मग जेवायला घरी येणार आहेत. तर आज ना महाराजांची जयंती, सगळ्यात आधी तर तुम्हाला सगळ्यांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि महाराजांनी खूप काही आपल्यासाठी केलं आहे आणि ते कोणा एकाचे नव्हते, म्हणून ना आम्ही पण त्यांची पूजा करून घेतो. त्यांची मूर्ती वगैरे आहे माझ्याकडे, त्यामुळे मग पूजन करून घ्यायचं, हात जोडून नमस्कार करायची, कृतज्ञता व्यक्त करायची. ते आहेत तर आपण आहोत आज. आणि कसं आहे ना, आज ना आजचा दिवस खूप छान गेला आहे माझा, मस्त अगदी. म्हणजे दुपारी ना खूपसा वेळ होता, हे दुपारी जेवायला आले आणि त्यानंतर जरा आराम करायला गेले आणि मी पण मस्त आराम करून घेतला आज मनसोक्त. अर्धा पाऊण तास झोपले होते आणि कोणी मला डिस्टर्ब करायला आलं नाही. नाही तर एरवी मुलं काय करतात, मी गेली ना झोपायला तर त्यांना काहीतरी पाहिजे असतं, काहीतरी सांगायचं असतं आणि मग मम्मा मम्मा करत येतात रूममध्ये आणि मग माझी झोप मोड होते. म्हणजे अगदी वीस मिनटं झोपते मी दुपारी, खूप जास्त झोपत नाही, पण आज चांगलेच अर्धा पाऊण तास झोपले. आणि मग उठल्यानंतर मस्त कपडे वगैरे काढून आणले, वाळलेले होते. इकडे हा कपड्यांचा राडा नेहमीच मी तुम्हाला दाखवत असते की खूप कपड्यांचा राडा असतो माझ्याकडे, मग मी ते आवरत असते. आता इकडे प्रेसला द्यायचे कपडे आहेत मला, तर ते पण आता पिशवीत वगैरे भरून घेते आणि इकडचे जे कपडे आहेत आपण काढून आणलेले तर त्यांच्या पण घड्या वगैरे घालून घेते. तिकडे कपड्यांच्या घड्या वगैरे घालत असतानाच हे पण उठले आणि म्हटलं की चहा वगैरे कर आता संध्याकाळचा, तर मग कपड्यांच्या वगैरे घड्या घालून घेतल्या आणि त्यानंतर मग चहा वगैरे केला आणि सोबत आम्ही सगळ्यांनी चहा घेतला मस्त. त्यानंतर वळले मुलांच्या रूमकडे आणि मुलांच्या रूममध्ये मला ना त्यांचं जे हे ड्रेसिंग टेबलचं जे कपाट आहे ते मला आवरायचं होतं. आणि हे बघा, जिथे जागा मिळाली ना तिथे पसारा ठेवायला सुरू होऊन जातात मुलं. तर राज अभ्यास करत होता आणि स्टडी टेबलवर ठेवायच्या ऐवजी इकडेच त्याने सगळं वह्या पुस्तक वगैरे मांडलं आहे. त्यानंतर इकडे बघू शकताय आमच्या दीदीचा हा ड्रेसिंग टेबल आहे. तिने अगदी म्हणजे आमच्या मागे लागून बनवून घेतला होता की तुमच्या रूममध्ये एवढा मोठा मिरर आणि मला इकडे मिरर नाही कसं होणार, मी का तुमच्या रूममध्ये येणार आहे का सारखं सारखं. तर म्हटलं ठीक आहे. आणि मला इथे योग्य वाटलं की ठीक आहे. मग आम्ही ना काय केलं, त्यांचं जे वॉर्डरोब आहे त्याच्या बाजूला ॲडजस्ट केलं आणि ते हिडन असलेलं मिरर त्याला लावलं आहे, म्हणजे मिरर आतल्या साईडला आहे. तिकडे बघू शकताय अगदी म्हणजे नेल पॉलिशचं दुकानच मांडलं आहे आमच्या दीदीने. तिला नेल पॉलिश खूपच आवडतात आणि प्रत्येक वेळेस आली ना काही घ्यायला सोबत तर मग एक नेल पॉलिश तरी घेते आणि एक करता करता इतक्या जमा झाल्या त्या. तर वेगवेगळ्या कलर्सच्या आणि खूप छान आहेत, झुडिओतून पण आणलेल्या बऱ्याच नेल पॉलिश आहेत तिच्याकडे. तर या ठिकाणी आता क्लीन करून घेते आणि वरचं साफ करून घेतले. त्या ठिकाणी मी छोटे छोटे ते हुक लावले, त्यामध्ये ना तिचे ते ब्रेसलेट वगैरे किंवा रबर बँड्स वगैरे अडकवता येतात, नाही तर मग ते इकडे तिकडे कुठेतरी ठेवले जातात. तर आता हा हे जे काच आहेत ना वरती, तर ते पण निघणारे आहेत, म्हणजे काढून आपण त्यांना क्लीन करू शकतो. पण मला काही आता आवश्यकता वाटली नाही की काढून वगैरे करायला पाहिजे, तर मी फक्त त्या ठिकाणीच पुसून घेते. ओलं कापड घेतलं आहे त्याच्याने पुसून घेणार आहे क्लीन. आणि कसं आहे ना की असं ऑर्गनाईज असलं की छान वाटतं जरा. पण मुलांना म्हणजे तो राज काय घेतो, ती काय घेते आणि वस्तू मग घाई गडबडीत त्यांना क्लास आणि कॉलेजला जायचं असतं, त्यामुळे घाई गडबडीत कुठली वस्तू कुठेही ठेवून देतात ते. तर तसंच मला आमच्या रूमचं पण आता आवरून घ्यायचं, पण बघू म्हटलं आता हे क्लीन करून घेते आज. आणि या ठिकाणी आता सगळं व्यवस्थित ऑर्गनाईज करून देते. आणि ना कुठलीही वस्तू ऑर्गनाईज करून ठेवली ना खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं. आणि लवकर केली ना तर अजून बरं पडतं, नाही तर खूप साऱ्या वस्तू तिकडे जमा होत राहतात. ज्या नकोशा वस्तू त्या लागलीच काढून टाकायच्या, टाकून द्यायच्या डस्टबिनमध्ये. आणि इकडे आता वरचा कप्पा तर क्लीन करून घेतला आहे, लागलीच वरचा मी मांडून देते, म्हणजे मग खाली मला मोकळं होईल जागा करायला. तर इकडच्या बाजूला बघू शकताय हा वॉर्डरोब आहे, हा राजचा आहे आणि त्याच्या शेजारी उजव्या बाजूला दिदीचा आहे. दोघांना सेपरेट दिलं आहे, म्हणजे मग कपड्याचं पण धांदल होत नाही त्यांची, कपडे पण एकत्र होत नाही. आणि कसं ना लेडीज जेंट्स खूप वेगवेगळ्या, म्हणजे प्रायव्हसी पाहिजे दोघांना, त्यामुळे मग दोघं दोघं वॉर्डरोब वेगवेगळे केलेत आम्ही. इकडे फक्त त्याचे कपडे, त्याच्या वस्तू, त्याचे गॉगल्स आणि त्याचे शूज असं सगळं राहणार आहे. आणि तिकडच्या बाजूला सगळं दिदीचं, त्यामुळे मग त्यांचा गोंधळ उडत नाही, ज्याचं त्याचं कपाट ज्याने त्याने लावायचं. पण सध्या त्यांचं लावणंच होत नाही, कारण सध्या ना अभ्यासात आहेत ते, त्यामुळे मग म्हणजे नाही होते, वेळ मिळत नाही त्यांना. तर एके दिवशी आता दोघांना सांगणार आहे मी. आता सध्या तर राजचे पेपर चालू होतील, त्याला तर सांगणारच नाही सध्या काहीच, कारण महिनाभर त्याचे बोर्ड एक्झाम चालणार आहे, त्यामुळे ना त्याला वेळच नाही आता सध्या. पण तो इतका चिल आहे ना की असं वाटतं कधी कधी याचा पूर्ण अभ्यास झाला आहे की हा का ओव्हर कॉन्फिडन्स आहे असं काहीतरी माझ्या डोक्यात येतं, पण नाही, तो करतो आणि ते लक्षात येतं आपल्या. त्यामुळे असं होतं. इकडचं वरचं माझं क्लीन झालं आहे, वरचं लागलीच मी ठेवून दिलं आहे सामान आणि खालचं पण आता क्लीन करून घेते. खूप जास्त सामान नाही आहे, तीन चार लिपस्टिक आहे तिच्या आणि बाकीचं मग तिला लागणारं परफ्यूम वगैरे काय आहे तेवढंच फक्त तिकडे सामान. आणि राजचं आहे थोडंसं सामान, राजला जास्त काही लागत नाही. तर इकडे आता सगळं लावून घेते मी व्यवस्थित.
आणि या ठिकाणी ना हिडन जो मिरर आम्ही लावला आहे आतमध्ये, तर त्याच्याने खूप फायदा होतो. म्हणजे लवकर तो खराब होत नाही आणि त्याच्यावर असे बोटं वगैरे उठत नाही किंवा कसलेही शिंतोडे वगैरे पाण्याचे वगैरे येत नाही त्याच्यावर. आणि जर का तुम्ही पण करायचा विचार करत असाल तर असं करू शकता. आतमध्ये मिरर आणि आतल्या बाजूला या सगळ्या वस्तू, तो पसाराही आपला दिसत नाही. आता बघू शकताय तुम्ही, सुरुवातीला मी दाखवलं की किती अस्ताव्यस्त आणि मेसी तिचं ते कपाट होतं ड्रेसिंग टेबलचं, पण मग ते दिसत नाही. आपण जर का असं ओपन शेल्फ वगैरे केलं तर ते लागलीच दिसतं आणि ते खूप खराब वाटतं.
ते माझे परफ्यूम आणि ते सॉरी माझं ते तेल आणि ते खाली ठेवायचं ना.
त्यामुळे मग मी असं केलेलं आहे. आणि हे बघा आता ऑर्गनाईज झालेलं आहे आपलं ड्रेसिंग टेबल. आणि आता लावून पण दाखवते. या बाजूला डाव्या बाजूला मिरर दिसतोय तुम्हाला आतल्या बाजूला, आणि त्याला हँडल आम्ही करून घेतलं आहे. तर कपाटासारखंच वाटतं, वरून काहीही दिसत नाही, खूप छान वाटतं. तुम्हाला ही आयडिया कशी वाटली नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. आणि आज ना इकडे आम्ही बघितलं की हे जे हीट पंप आहे आमचं बाल्कनीतलं, म्हणजे बेडरूमच्या मुलांच्या रूमचं, तिकडे एक कबूतर बसलं होतं. म्हटलं एवढा वेळ कसं बसलं आहे, नंतर बघितलं त्यांनी अंडे घातले दोन. आणि आता मुलं म्हटले की मम्मी काही करू नको, ते अंड्यातनं पिल्लं निघू दे, नंतर आपण त्याला उडून देऊया. तर ठीक आहे, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. आणि असेच व्हिडिओ बघत राहा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पुढच्या वेळेत, तोपर्यंत बाय.